पोलिसांनी दिला चोप रात्री विजापूर वेस येथील घटना भारतीय क्रिकेट संघाने पी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक जिंकला है, भारती संगा आहे भारतीय संघाच्या या विजयानंतर संपूर्ण देशात जल्लोषाचे वातावरण आहे फटाके फोडले जात आहेत घोषणा दिल्या जात आहेत सोलापुरात देखील रात्री अनेक युवकांनी घराबाहेर गार, पडून जल्लोष करत होते छत्रपती शिवाजी महाराज चौक विजापूर वेस सात रस्ता आसरा विजापूर रोड येथील आयठ्या चौक बाळे यासह विविध चौकात युवकांनी एकत्र येऊन घोषणा देत फटाके फोडत आपला आनंद व्यक्त केला विश्वचषक जिंकला सर्वत्र आनंद जल्लोष व्यक्त करत असताना काही युवक मात्र टू व्हीलर वरून आरडाओरडा करत घोषणा देत वाहन वेड्या वाकड्या पद्धतीने चालवत हुलटबाजी करताना पाहाव्यास मिळाले विश्वचषक जिंकला याचा आनंद जल्लोष सर्वांनी साजरा करावा परंतु कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये याची दक्षताही घेतली पाहिजे रात्रीच्या वेळी विजापूर वेस येथे काही टू व्हीलर वरून युवक हुल्लटबाजी करत घोषणा देत जात होते त्याच वेळेस त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न तेथे उपस्थित असलेले पोलिसांनी केला परंतु युवक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने अखेर पोलिसांनी दोन चार युवकांना काठीचा प्रसाद देत चोप दिला चोप पडता युवकांनी पळापळ सुरू केली आणि सर्वत्र शांतता पसरली बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद